मी आनंदा टिळेकर, खराडेवाडी.
बर, गाव कोणतं? बर बर. आणि काय नाव आहे?
आमच्या मित्राचा होंड आहे. धीरज भुजबळ, ह्याचं नाव आहे शंकर.
शंकर. आणि कितवा क्रमांक पटकावला?
शंकर आज पळून एक नंबर केला, 3 फेरे सर पळून एक नंबर केला.
बर, आणि त्या जोडीदार कोण होता?
त्याच्या ठिणगी ढवळचे आमचे मित्र रणजित लोखंडे सरपंच, हा त्यांचा ठिणगी.
बर बर. सरपंच. काय झालं होतं म्हणजे सांगा का ह्याचं काय झालं सेमी फायनल?
सामन्यात शिमी उतरली होती.
हा, आणि मग कसं करण्यात आलंय?
सामान चिठ्ठ्या टाकल्या सगळ्यांच्या सहमतानं.
बर, मग कुणाची चिठ्ठी निघाली?
चिठ्ठी आमची निघली, शंकरची आणि ठिणगीची.
बर बर. आणि कसं वाटतंय आज नंबर केलाय?
एक नंबर केला, आम्हाला चांगलं वाटतंय. आज पहिलाच गुलाल आहे आमचा.
आज गाडी कोणी पहिलाच गुलाल आहे का?
हो.
किती वर्षानंतर गुलाल झालाय?
हा, आम्ही एक वर्ष झालो बैल पळवतोय.
हा,
एक वर्ष आम्हाला पहिलाच गुलाल आहे. गेल्या महिन्यात आमचे गट काढला, शिमीला आम्ही बाहेर गेलो.
बर दादा, पहिल्यांदा पहिला एक नंबर केलाय आणि एक वेगळाच आनंद असतो बघा.
आज पहिल्यांदाच एक नंबर गुलाल. हा हो, भरपूर आनंद झाला आम्हाला.
बर
आमच्या गावात पण भरपूर फोन यायला लागले अभिनंदन म्हणून.
बर बर
एक नंबर केला.
आपल्या याचं हे कितवं मैदान आहे?
आम्ही भरपूर मैदान केलं, आम्ही बिनजोड पण भरपूर आणले केले.
बर, हा घरचा आहे की विकत घेतलाय?
घरचा घरचा.
घरचाच आहे का?
हो,
अजून कोणते आहेत घरी?
भरपूर आहेत.
होय दादा, रोमन जसं तुमच्या
बर,
शंकर, रोमन.
चेहऱ्यावरती आनंद आहे, डोळ्यात आनंद अश्रू दिसतात, त्याच्या पण दिसतायत की.
धीरज.
हो, आहेत ना, आहेत ना.
हा, त्याने पण आज नंबर केलाय का नाही?
हो, बिनजोड काय कुठे गेली परवा? हा, पळशी
बिनजोड आम्ही ह्याला केली होती, पळशीला केली होती.
बर बर.
बिनजोड.
आज ड्रायव्हर कोण बसलेलं गाडीला?
तर कसं
सौरभ ड्रायव्हर ढवळकर.
सौरभ.
ड्रायव्हर आमचे ड्रायव्हर आहे.
गटाला सेमीला जोडीदार दुसरा होता आणि फायनल जोडीदार दुसरा होता.
नाही नाही नाही, तोच होता.
ना ना, तोच तोच
तोच होता.
आमची चिठ्ठी टाकली तीच
तीच गाडी.
गटाला तीच पहिले
गाडी.
हा
चिठ्ठीवरती निघाले.
हे आमचे त्र्यंबक शेठ गायकवाड
हा, चिठ्ठीवरती. हा
हा,
आणि धीरज भुजबळ.
हा हो.
कुणाच्या नावाने पळाले? कुणाच्या नावाने चिठ्ठी होती?
पैलवान राणा विलास देशमुख वाई.
यांच्या नावाने. लकी ठरलं तुम्हाला नाव,
लकी.
त्यांचं नाव लकी ठरलं आम्हाला.
लकी ठरलं.
त्यांच्या नावाने आम्हाला गट आम्हाला मिळाला.
गट आम्ही
हा,
4 नंबर गटामध्ये आम्हाला 3 नंबर तास मिळाला
स्वतःच काढला.
बर बर.
आणि त्यांच्याच नावावरती सेमीला परत आम्हाला 6 नंबर सेमी मध्ये 5 नंबर तास मिळाला आणि फायनलला परत आम्हाला त्यांच्याच नावावरती परत तोच फायनलला सेमी जे गट जो गटात काढलेला ना त्याच गटात आम्हाला तास मिळाला 3 नंबर तास.
आणि विशेष म्हणजे ज्यावेळेस हा त्याच तासात
3 नंबर तासातच.
3 नंबर तास.
3 नंबर तास.
चिट्टी जाम लकीच ठरली आज.
चला, शुभेच्छा
चालेल.
त्यांचं तर आम्ही आभारच मानतो.
तुम्हाला, धन्यवाद. आभार मानतोय. बरं, चला, धन्यवाद दादा. दादा नमस्ते, आपलं नाव?
निखिल आहे की. नमस्कार, रणजित लोखंडे, ढवळ.
गाव कुठलं दादा? बरं, आणि कितवा क्रमांक पटकावलाय आज तुमच्या बैलाने?
प्रथम क्रमांक.
हा, त्याला जोडीदार कोण होता?
खराडेवाडीचा फट होता.
आणि आपल्या बैलाचं नाव काय?
ठिणगी.
आणि त्याचा जोडीदार, त्याचं नाव काय?
त्याच ही काय रे, शंकर.
शंकर.
बरं बरं. आणि विशेष म्हणजे आज कोणाच्या नावाने गाडी पळायला दादा?
आज विलास राणा विलास देशमुख यांच्या नावाने आज नशीब आमचं
हा,
पहिलवानांच्या नावानं पळाला.
आरमावलं.
बरं बरं. कसं वाटतंय आज तुम्ही गुलाल केला, कितवा गुलाल आहे माहिती?
आज
आज खऱ्या अर्थानं बोलायचं झालं दादा तर प्रथमतः मी आभार मानेल निंबाळकर सरांच्या मुलीचं. लक्ष्मीच्या रूपानं आम्हाला तिने चिठ्ठी काढून दिली.
दिली.
आमचा सीमेला सामना झाला होता, पण अगदी तिनं अगदी आम्हाला भावना ही येतात की लहान मुलीच्या हातानं आमचं लय चांगलं झालं आज.
हा, आज मला हा नशीब आरमावलं.
बऱ्याच वेळा ह्या बैलाची टाकाटाकी एक नंबरच्या बैलांसोबत झाली, पण कधी म्हणजे सीमेला मार खायचा, कधी गटाला मार खायचा, पण आज लय अगदी सांगूच वाटणार इतक्या हे झालंय.
हो हो, मन भरून गेला.
बरं बरं. तुमचं नाव काय दादा?
ते रणजित लोखंडे.
रणजित लोखंडे.
बरं बरं. आणि आजचं मैदान आयोजन नियोजन कसं करण्यात आलं होतं?
आज नियोजन शुभम दडस म्हणून मुलगा आहे, तीन किरण पिसाळ, दोघा जणांना म्हणले की बाबा आपल्याला ह्या खोंडावर पळायचंय, तो खोंड घेऊन ये.
आजचं नियोजन म्हणजे काय झालं?
बर.
चालतंय म्हणलं, आलो घेऊन. त्याच्यावर म्हणजे अगदी काय खोंड बघितला नव्हता पळताना किंवा त्यांना पण आमचा बघितला नव्हता.
आपला हा कितवा गुलाल आहे?
हा तिसरा.
तिसरा गुलाल.
इथून मागं कुठले कुठले मैदानात गुलाल केले?
चौधरवाडीत आणि फरतरवाडीत.
चांगल्या चांगल्या बैलांशी लढत होती.
चांगल्या चांगल्या बायला असेल लढत.
आज
बरं, आज इथं तिसरा गुलाल आहे.
हं.
आणि किती दिवस झाले तुमच्याकडे आहे?
वर्ष होऊन गेले.
एक वर्ष.
वर्ष खरेदी का आपल्या घरच्या गायचं का?
खरेदी नाही, याच मालक आहेत रणजित भाई गायकवाड,
रणजित
बर
शेरेवाडीचं इथं
बाय गायकवाड, शेरेवाडी.
बर, तुमच्याकडे काय सांभाळायला?
आनंदगाव म्हणून आहे, हिंगणगाव आपल्याकडे
हा,
बर बर बर
पहिल्यापासूनच आपल्याकडे, म्हणजे लहानपणापासून त्यांची खरेदी होऊन आपल्याकडे राहिला.
आदत असल्यापासूनच.
बर बर आणि नियोजन कसं आहे तुमच्याकडे आहे सगळं?
नियोजन आपल्या.
बरं, आगामी काय नियोजन आहे, कुठल्या मैदानात दिसेल आम्हाला पळताना?
आता 18च्या.
18च्या. बरं, चला दादा, शुभेच्छा.
धन्यवाद.